नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्म मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजकाल आपण अं, म्हणजे आता आपल्या फार्मवर कमीत कमी दहा बारा गाई उभा आहेत, पण हा ज्या गाई आहेत ह्या विक्री झालेल्या गाई आहेत. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, ह्या गाई विक्री झालेल्या, ह्या गाई संबंधित म्हणजे फक्त हा व्हिडिओ असा लावायचा का ह्या पण ब्रीडच्या गाई आपल्या फार्म मधून भेटतात. जर पैसे लावणारा असेल, हौसेला मोल नाही जसं म्हणतो आपण, त्या पद्धतीच्या आपल्याकडे गाई भेटतात. तर आपण ह्या ज्या तीन गाई लावलेल्या आहेत, ह्या तिन्ही गाई एकाच शेतकऱ्यांनी घेतलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी म्हणजे त्यांचं खूप मोठे अधिकारी आहेत ते अं, कोल्हापूर साईडचे, चंदगडमध्ये त्यांचा रिसोर्ट आहे. त्या फार्मवर त्यांच्या रिसोर्टवर आपल्या या सगळ्या गाई अशा टुरिस्टला पाहण्यासाठी गाई जाणार आहेत आणि त्यांच्या मागणीनुसार आपण त्यांना ह्या गाई उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर तुम्ही हे पाहू शकता ते ब्रीड काय आहे काय नाही. तर आता मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सांगायची गरज नाही. अशा एकदम टॉप क्वालिटीच्या तीन, दोन साहिवाल आणि एक अं, थार पारकर. थार पारकर म्हणजे थोडी थार पारकर अं, त्यांनी श- फक्त एक दुधासाठी आता पाहिजे होती म्हणून त्यांनी घेतलेली आहे. पण ह्या टॉपच्या दोन साहिवाल त्यांनी आता आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत. तर आपण ह्या ज्या साहिवाल आहेत ह्या त्यांना विकलेल्या आहेत. आता ती गायची आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण किंमत लावली होती आणि ही कालच आली होती आपल्याकडं. हिचं आपल्याकडं एक वीस ते पंचवीस दिवस बाकी आहे या साहिवालची आणि एकदम ब्रीड मध्ये आहे. तर ह्या गाई त्यांना विकलेल्या आहेत. आपण याची टोटल माहिती आणि हा लोडिंगचा पण आपण लोड पण करणार आहेत, आजच लोड होणार आहेत त्या गाई. तर हिची डिटेल तुम्हाला देत आहे आपण. हिची संपूर्ण म्हणजे एक वीस पंचवीस दिवस बाकी आहे या गाईची आणि अशा टॉपच्या गाई आपल्याकडे भेटतात. या संदर्भात आपण हा व्हिडिओ लावलेला आहे. तर ही गाई आता वीस ते पंचवीस दिवस बाकी आहे आणि हिची किंमत आपण एक लाख पंचवीस हजार रुपयाला त्यांना ही काय दिलेली आहे आपण आजच्याला. आणि ही त्या फार्मवर आज लोड होऊन जाणार आहे आपल्याकडून. त्यानंतर जी आपण ज्या गाईची दोन नंबरच्या गाईची, ही जी दोन नंबरची गाय आहे ही ही पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये बाबर बुलची जी कालवड होती आपल्याकडे, दोनच दात कालवड आहे. आता ही पण पाहू शकता तुम्ही, एकदम टॉपची कालवड आहे. ही पण त्यांनी आपल्याकडे आठ दहा दिवसापूर्वी घेतली होती, खरेदी केली होती ती. ही पण त्यांच्याकडे आता लोड होऊन जाणार आहे. शांतते बाबतीत याच्या बाबतीत हे पाहू शकतात, जे ब्रीड आहे, जे दुधाचं ब्रीड आहे, ज्याचे गुणधर्म आहेत म्हणजे एकदम टॉपचा आहे, त्याच्याविषयी बोलायचं आहे म्हणायचं शांतते बाबतीत काही त्याच्यात किंतु परंतु निघणार हा शब्दच नसतो. ही पण आपण त्यांना एक लाख अं, दहा हजार रुपयाला आपण किंमत लावली, एक लाख पाच हजार रुपयाला ही गाय पण त्यांना दिलेली आहे. दोनच दात कारोट आहे, प्रेग्नेंट आहे विशेष म्हणजे आता ही पण त्यांच्या फार्मवर जाणार आहे आज आपल्याकडून लोड होऊन. त्याच्यानंतर ही जी थारपारकर आहे ही त्यांनी म्हणजे किरकोळ फक्त आपल्याला सध्या एक व्हाईट गाय पाहिजे म्हणून त्यांनी आपल्याकडून अं, ही गाय पण ही पण खरेदी केलेली आहे. ही पण त्यांना आपण साठ हजार रुपयाला ही गाय पण दिलेली आहे. म्हणजे आपल्याकडे तीस हजार रुपयापासून ते दे- दोन लाख रुपयापर्यंतच्या गाई पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर हा व्हिडिओचं आणि तुम्हाला सांगायचा एकच मुद्दा की टॉपच्या गाई पण असतात, गाई आपल्या फार्मवर विक्री उपलब्ध होतात. आपण फक्त ज्या त्या शेतकऱ्याच्या मागणीनुसार आपण गायींची विक्री करतो. आणि याच्यामध्ये गायीमध्ये अशा ज्या टॉपच्या गायी आहेत म्हणजे मोठ्या गायी, याच्यात किंतु परंतु म्हणजे काही खराब होणं, दूध कमी देणं हे या यामध्ये बिलकुल नाहीचा प्रकार असतो. आता पन्नास साठ हजार रुपयाच्या गायीमध्ये एक अर्ध्या गाई क्वचित खराब निघू शकते आणि खराब निघलेली गाई आता काही शेतकऱ्यांनी आता मागच्या माझ्या हप्त्यात एक शेतकरी तीन महिन्यापूर्वी गाई घेऊन गेले होते माझ्याकडून, त्यांना चेक बिक करून दिली इथून, तर ती गाय खराब झाली, तर त्यांनी माझी इथं आणून घातली, ती आम्ही नंतर गोशाळेत पाठवली, गोशाळेत पोहोच केली. म्हणजे तर काय होतं, शेतकऱ्यांनी पण समजून, गाय घेणाऱ्यांनी पण समजून घेतलं पाहिजे बा हे गाय माझ्या घरी तयार होत नाही किंवा मी पण घरी घरी आणत नाही, दोन दिवस आणल्या जात्यात, तुम्हाला फक्त एक देशी ब्रीड आपण उपलब्ध करून देतो तिथं, त्याच्यावर दोन रुपये चार रुपये कमावणं हा माझा विषय राहिला. हा विषय म्हणजे कसं मी कमावणारच, कारण की त्यासाठी एवढी रिस्क घेऊन मी ह्या जगाई आणतोय, तर त्याच्यावर मी अवश्य एक रुपये दोन रुपये कमावणार. तर त्या बाबतीत पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे का हा बुवा पुढल्या माणसाची आपली काय दुश्मन की नाही बा, यांनी खराब गाय दिली किंवा दूध कमी दिलं किंवा काही कमी नाही. हा तुम्हाला सडाची आणि गाभण याच्यात शंभर टक्के गॅरंटी असते, याच्यात किंतु परंतु निघला तर गायला गाय आपण रिप्लेसमेंट करतो. पण आता त्यात मध्ये पण असं काय निदर्शनात आलं होतं का गायींचे अंग बाहेर यायला लागले. अंग हे गाईचं आजार नसतो. आता काही लोक, काही व्यापारी ज्यांचं जनावर विकत नाही किंवा ज्यांच्या गाई अंगाच्या, सडाच्या, भांड्याच्या, दुधाच्या सगळ्या गोष्टीच्या बोलीत राहतात आणि नंतर फोन नाही उचलायचा, हे नाही करायचं, हे कितपत आपल्याला शोभा इतपत काम चांगलं नाही. म्हणजे आपण फक्त सडाची आणि गाभण याची ह्याच दोन गोष्टीच्या बोलीत राहतो. दूध, अंगाची ह्या गोष्टीत आपण कोणत्याही माणसाला, कोणत्याही शेतकऱ्याला जबाबदार राहत नाहीत. तर हा व्हिडिओ लावायचं एकमेव कारण म्हणजे काही असे अनुभव आले त्या संदर्भात पण, आणि अशा टॉपच्या गाई पण येतात त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ लावलेला आहे. अशा जर देशी गोवंश कोणाला टॉपचं खरेदी करायचं असेल तर तुम्ही खाली दिलेले नंबर आहेत किंवा आमचा फार्मचा पत्ता आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर या ठिकाणी तुम्ही स्वतः फार्मवर येऊन पण व्हिजिट करू शकतात किंवा घर बसल्या बसल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मधून तुम्ही कुठेही घर बसल्या बसल्या गाय मागू शकतात. तर हा फार्म माझा जो फार्म आहे आमचं युट्यूबवर तुम्हाला लगेच लक्षात येतं व्हिडिओ कोणाचे किती दिवसापासून चालतात. म्हणजे आता काही दहा वर्षापासून करतात, काही वीस वर्षापासून करतात, पण आम्ही तीन चार वर्षापासून आमचं देशी गाईचं काम आहे. महाराष्ट्रातलं माझ्या माझ्या माहितीनुसार सगळ्यात जुना फार्म आमचाच आहे का जो ऑनलाईनला ऑनलाईन मध्ये प्रथम काम करतो. म्हणजे आपण ऑनलाईन मध्ये पहिल्यांदाच पहिला फार्म आहे का जो ऑनलाईन गाईमध्ये काम करायला चालू केलेला आहे. तर अशा देशी गोवंश जर खरेदी करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही अवश्य खरेदी करू शकता. आमचा जर हा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा. असं टॉपच्या गाई खरेदी करण्यासाठी पण संपर्क करा. धन्यवाद.